हृदयस्पर्शी कथा. मुंबई, स्वप्नांचं शहर. हे शहर आता अनिकेतसाठी आता फक्त एक स्मशानभूमी बनलं होतं. एका मोठ्या इमारतीच्या पस्तिसाव्या मजल्यावर असलेल्या त्याच्या अलिशान केबिनमध्ये बसूनही त्याला स्वतःची किंमत शून्य वाटत होती. समोरच्या कॉम्प्युटरवर फक्त एक ईमेल होता, तुमची सेवा समाप्त करत आहोत. गेल्या दहा वर्षांपासून तो ज्या कंपनीत आपला घाम गाळत होता, त्याच कंपनीने त्याला एका क्षणात बाहेरचा रस्ता दाखवला होता. एका मोठ्या वादळापूर्वीची ही शांतता होती. अनिकेतला काही सुचत नव्हतं. सकाळी ऑफिसला जाताना त्याने बायकोला प्रियाला सांगितलं होतं की त्याला एक मोठी पदोन्नती मिळणार आहे. पण आता या पदोन्नतीऐवजी त्याला नोकरीतून काढून टाकण्यात आलं होतं. अनिकेतला घरी कसं जायचं, प्रियाला काय सांगायचं या विचारांनी तो ग्रासला होता. त्याच्या डोळ्यासमोरून गेल्या पाच वर्षांत त्याच्या आणि प्रियाच्या आयुष्यात घडलेले प्रसंग एखाद्या चित्रपटाप्रमाणे सरकू लागले. त्यांची भेट, प्रेम, लग्न हे सगळं कसं स्वप्नासारखं होतं. प्रिया नेहमी म्हणायची, अनिकेत, पैसा महत्त्वाचा नाही, आपली साथ महत्त्वाची आहे. आज त्याच्याकडे पैसा नव्हता आणि त्याला ती साथ गमावण्याची भीती वाटू लागली होती. एका क्षणात बदललेलं आयुष्य. संध्याकाळी अनिकेत घरी पोहोचला. प्रियाने हसतमुखाने दरवाजा उघडला. अनिकेत, किती लवकर आलास? गुड न्यूज मिळाली वाटतं. मी तुझ्यासाठी आज खास गुलाबजाम बनवले आहेत. प्रियाचा उत्साह पाहून अनिकेतच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने स्वतःला कसंतरी सावरलं आणि त्याने चेहऱ्यावर हसू आणण्याचा प्रयत्न केला. हो, एक मोठी बातमी आहे, तो म्हणाला. रात्री जेवण झाल्यावर दोघेही बाल्कनीत बसले. थंड वाऱ्याची झुळूक येत होती. अनिकेतने हळूच सुरुवात केली, प्रिया, मला एक सांगायचं आहे. बोल ना, ती म्हणाली. माझी नोकरी गेली. एवढंच तो बोलू शकला. प्रिया शांत झाली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलले. अनिकेतला वाटलं ती रडेल, ओरडेल किंवा चिडेल. पण तिने फक्त त्याचा हात हातात घेतला आणि ती शांतपणे म्हणाली, अनिकेत, फक्त नोकरी गेली ना? तू माझ्यासोबत आहेस ना? तिच्या प्रश्नाने अनिकेतला धक्का बसला. तो प्रियाला म्हणाला, प्रिया, आपल्याकडे फक्त एका महिन्याचा खर्च भागेल एवढेच पैसे आहेत. मी रोज नोकरी शोधतोय, पण काहीच यश मिळत नाहीये. परिस्थितीचं गांभीर्य पाहून प्रियाने त्याला मिठी मारली. अनिकेत, तू काळजी करू नकोस. आपण दोघे मिळून यावर मात करू. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू लवकरच दुसरी नोकरी शोधशील. आव्हानांचा डोंगर आणि तिचा खंबीर आधार. पुढचे काही महिने अनिकेत आणि प्रियासाठी खूप कठीण होते. अनिकेत सकाळी लवकर उठून नोकरी शोधायचा.
पण त्याला निराशाच पदरी येत होती. प्रियाने परिस्थितीची जाणीव ठेवून बचत करायला सुरुवात केली. तिने घरखर्चात कपात केली. बाहेर जेवण, सिनेमा पाहणं, शॉपिंग करणं हे सगळं त्यांनी थांबवलं. एक दिवस अनिकेत पूर्णपणे तुटला. त्याने प्रियाला सांगितलं, माझा मानसन्मान संपलाय, प्रिया. मी एका क्षणात बेरोजगार झालोय. माझं शिक्षण, माझी मेहनत सगळं व्यर्थ आहे. प्रियाने त्याला समजावलं, अनिकेत, तू हार मानू नकोस. तुझ्यात अजूनही तीच जिद्द आहे जी दहा वर्षांपूर्वी होती. मी तुझ्यासोबत आहे. प्रियाला शिवणकाम चांगलं येत होतं. तिने तिच्या आईकडून एक जुनी शिवणयंत्राची मशीन आणली. तिने शेजाऱ्यांचे काम घ्यायला सुरुवात केली. जुने कपडे दुरुस्त करून देणे, ड्रेस शिवणे. तिला मिळणाऱ्या पैशातून त्यांचा खर्च चालू होता. नंतर तिने लहान मुलांसाठी कपडे शिवून विकायला सुरुवात केली. प्रियाचं काम वाढत होतं आणि अनिकेतला तिच्या धैर्याचा अभिमान वाटत होता. तिचा आत्मविश्वास पाहून त्यालाही प्रेरणा मिळाली. एका संध्याकाळी प्रियाने त्याला एक जुना ड्रेस शिवून दाखवला. अनिकेत, बघ, मी हा ड्रेस कसा शिवलाय. अनिकेतने पाहिलं. प्रिया, हा तर खूपच सुंदर दिसतोय. अनिकेत, मी फक्त एक ड्रेस शिवला नाहीये. मी पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतेय. यातून मला हे कळालं की आपण कधीही हार मानू नये. आपल्यात एक कला असते, जी आपल्याला पुढे घेऊन जात असते. जीवनात हार मानण्यापेक्षा एका नव्या प्रवासाची सुरुवात आपण पुन्हा करू शकतो. प्रियाच्या बोलण्याने अनिकेतला एक नवीन दृष्टी मिळाली. त्याने नोकरी शोधणं सुरूच ठेवलं, पण त्याचबरोबर त्याने एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करणं सुरू केलं. त्याला कोडिंगमध्ये खूप रुची होती. त्याने एक नवीन ॲप बनवायला सुरुवात केली. दिवसा नोकरीचा शोध आणि रात्री ॲपवर काम करणं हे त्याचं आता वेळापत्रक बनलं होतं. अखेरीस अनिकेतला एका मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर आली. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. तो धावत घरी आला आणि त्याने प्रियाला मिठी मारली. प्रिया, मला नोकरी मिळाली. माझं सिलेक्शन एका मोठ्या कंपनीत झालं आहे आणि ते फक्त तुझ्यामुळेच. तुझ्याकडून मी शिकलो, जीवनात हार मानायची नसते. प्रियाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. अनिकेत, तुझ्या मेहनतीचं हे फळ आहे. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. अनिकेतने तिला सांगितलं, मी फक्त नोकरी मिळवली नाहीये, प्रिया. मी एक महत्त्वाचा धडा शिकलोय. आयुष्यात कधीही आर्थिक परिस्थिती चांगली किंवा वाईट असू शकते, पण एकमेकांवरचा विश्वास आणि प्रेम कधीच कमी होऊ नये. तू माझ्यासाठी फक्त पत्नी नाहीस, तर माझी खरी साथीदार आहेस. अनिकेत आणि प्रियाने एकमेकांच्या सोबतीने संकटावर मात करून एक आनंदी आयुष्य पुन्हा सुरू केलं. त्यांची ही प्रेमकथा आजही त्या जुन्या घरातल्या भिंतींना आणि त्या शिवणयंत्राला आठवत असेल.
आयुष्यात चढ उतार येतात, पण जर साथ देणारी व्यक्ती असेल तर कुठल्याही संकटावर मात करता येते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.